बकरे का रेट अलग अलग रहता है।
अलग अलग रहता, अलग।
अच्छा, गाभन रहे तो उसका अलग रहता समझो।
गाभन रहता अलग रहता, बच्चे वाली का अलग रहता, गाप का अलग रहता, अलग अलग।
हाँ,
ये ये बकरे आ, अलग है सात हज़ार से,
ये ये बकरी आठ हजार रुपये.
ये सात हजार से
ये नौ हज़ार दस हज़ार।
रेट जो इसका साइज के हिसाब से रहता है क्या?
हाँ, साइज के हिसाब।
और जो दाता वो देख के देख रहे हो क्या रहता, मतलब कौले बिवले रहते उससे,
दाता बोले तो एक साल के ऊपर का रहा तो उसका रेट रहता अलग।
मतलब कैसा पहचानते फिर वो?
ये क्या है, दांत है ना इस एक साल के ऊपर का।
मतलब जिसको दाता आए वाले रहते वो बड़ा बड़ी रहते समझो. एक दिखाओ.
ये चार दांत है, ये चार दांत,
अभी चा, चार के ऊपर दाता रहे तो समझो बड़ी है.
चार दांत, दो दांत, एक साल के ऊपर का रहा।
हाँ हाँ, मतलब दाता रहे तो बड़े रहते समझो, उसके हिसाब से रेट तो बड़ी रहती तो रेट ज़्यादा आता.
हाँ हाँ,
हाँ, ऐसा. अब ये सब गए वाले
ये सब बिक गया है हमारा.
बिके वाला है का?
हाँ, ये बांसवाड़ा जाता, बांसवाड़े से मुरुड जाता,
ऐसा.
वारंगल वाले आते हो.
Market में सबसे बड़े साइज के तो यही दिख रहे.
आओ,
फिर भी फिर भी क्या क्या रेट के होंगे?
ग्यारह हज़ार, दस हज़ार, ग्यारह हज़ार,
सबसे महंगी बकरी?
सबसे महंगी तेरह हज़ार, पंद्रह हज़ार है ना, यहाँ पंद्रह हज़ार.
तेरह हजार पंद्रह हजार. कौन सा वाला है? ये पंधरा हजार की है. ये बडी दिख रही. काय ना आपलं?
गिरी, सखाराम गिरी, शिंगणापूर, परभणी पैसे.
कुठल्या कोण्या गावात? परभणी बद्दल.
हा हा शिंगणापूर.
हे आपल्याच आहेत का म्हशी?
हे आपल्या चार म्हशी.
काय रेट काय याचे?
यांचे एक लाख सत्तर आहे, एक लाख साठ आहे.
हम्म हम्म
ऐकले का? याचे नव्वद आहे, काय पंच्याण्णव आहे.
कोणती जात आहे?
हे गावरान, हे जापर आहे.
कोणती वाली?
हे दोन्ही जाफरी आहे मोठे, दोन जापर आहे.
हे दोन जाफर आहे आणि हे गावरान आहे.
हे गावरान आहे, दोन्ही गावरान. हो, दोन्ही गाव.
काय तरी हे जाफर किती दिली ती दूध?
ते चौदा पंधरा, चौदा पंधरा, सोळा एवढा लिटर दूध देऊ शकते.
म्हणजे एका टाइमला की सकाळ संध्याकाळ.
नाही, दोन्ही टायमाला, सकाळ सकाळ.
आणि हे गावरान पाच पाच लिटर.
गावरान देते पाच पाच लिटर, दहा दहा लिटर.
याचं काय रेट रेट म्हणल्या?
याचे पंच्याण्णव, नव्वद.
पंच्याण्णव नव्वद. आणि याचा
हां, याचे एक सत्तर आहे, एक साठ आहे.
हे जाफरचे रेट जास्त असतात का?
जास्त असते, जास्त जास्त देते म्हणून जास्त आहे रेट.
म्हणजे दूध जास्त देते म्हणून.
बरं, ते एक बारीला दुसऱ्यानं, ते बी एक बारीला दुसऱ्यानं, दोन्ही.
ही किती वेळ नाही ही हे दोन्ही.
हो, गावरान एक बारीला दुसऱ्यानंच आहे.
आणि हे गावरान हे पण का?
हो.
हा, कोण्या गावून आल्या?
जवळा बाजार.
जवळा बाजार.
हो.
बरं बरं. हे सगळ्या तुमच्या आहेत बकऱ्या?
हो.
हे पण समोरच्या?
हो.
बरं बरं. याचा याचा रेट काय?
याचे साडेबारा, बारा पाचशे.
हा, बारा पाचशे म्हणजे साडेबारा हजार.
हे सकाळी नऊ वाजता, आठला सुरू होते समजा, आठ ते नऊ,
आठ ते आणि किती वाजेपर्यंत किती वाजेपर्यंत राहते?
बारा एक वाजतो,
बारा वाजेपर्यंत. बरं बरं.
बारा एकला क्लास.
आता हे अं, या इथंच एक Market भरते का दुसऱ्या पण मार्केटला जाता तुम्ही?
आम्ही इकडे अर्धापूर, परभणी, गंगा.
हा, म्हणजे सगळे सगळे जेवढे Market आहे तिकडे जाता तुम्ही हे शेळ्या विकण्यासाठी.
हो, सगळ्या इकडे व्यवसाय आहे आमचा.
काय नाव आपलं?
आपलं नाव बालाजी.
कोण्या गावून आले?
गुजरातून.
गुजरातून. गुजरातून आल्या?
गुजरातून म्हशी आणलेली आता.
म्हणजे ही म्हैस गुजरातची आहे?
हां.
काय कोण्या जा- कोणती जात आहे?
ही जाफर जात आहे.
जाफर जात. किती वेळ नाही?
ही पहिल्यानं आहे.
पहिल्या नाही काय? काय रेट काय तिचा?
रेट एक लाख वीस हजार.
म्हणजे द्यायचा रेट?
मागायचा तुम्ही.
म्हणजे कमी जास्त होऊ शकते समजा.
होऊ शकते काहीतरी थोडं भाव, असं काही नाही. आम्ही म्हणलं तेवढं थोडं नाही, काहीतरी होते थोडं लई.
काय रेट क्या है बकरों का?
साढ़े छः, साढ़े छः.
साढ़े छः, साढ़े छः.
साढ़े पाँच से दे दे रहे.
साढ़े म्हणजे रेट कम करके दे रहे.
कम होगा, कम होगा रेट. हाँ.
तो टाइम के हिसाब से रेट कम होता है क्या?
नहीं नहीं, अब पानी के हिसाब से.
पानी के मतलब बरसात में रेट कम हो जाता.
हाँ. रेट बरसात में ये बकरे पहले बिके साढ़े छः हज़ार, सात हज़ार से, अब साढ़े पाँच से दे दे रहे.
हाँ, ऐसा है क्या? अभी वो कौला पिवला बच्चा देखते हो, कैसा देखते हो उसको?
है कैसा है ये कम दाता दिखते हैं.
ये मतलब ये जो कम दादा है, मतलब कौला है सब.
कौन है? हाँ, कौन कौन?
तुमचं नाव काय आपलं?
माझं नाव अप्पाराव आहे.
अप्पाराव.
हो.
तुम्ही कुठले?
अर्धापूरची.
अर्धापूर.
हो. ह्या म्हशीचं दूध राहते सहा लिटर सात लिटरची गॅरंटी असती.
हां.
आणि शेतकरी जे दूधवाले असतात तर हे माल चांगल्या म्हणजे दामाचाच माल घेतात की जाफर म्हैस दूध देते, वर्षभर दूध देते.
किती वेळ नाही?
ही म्हैस आहे तिसऱ्यानं.
तिसऱ्या नाही.
हो. चांगला माल आहे, नंबर एक गॅरंटेड माल आहे, फ्रेश.
रोज किती देते म्हणजे?
रोज सहा सहा देते.
सहा सहा.
हो, चांगली निगा केली तर सात बी देते आणि नाही जर नॉर्मल निगा झाली तर पाच लिटर दूध कुठंच गेलं नाही. हो.
पुण्या गावची?
ही म्हैस अर्धापूरची.
अर्धापूर.
हो.
हा, मोबाईल नंबर आपला?
एकोणनव्वद बहात्तर अठ्ठावन्न सत्तावन्न शहात्तर.
अच्छा. किती कि- किती म्हणजे रेट किती याचा?
हिचे रे म्हणजे हिची रेट एक लाख चाळीस हजार रुपये रेट आहे.
एक लाख चाळीस हजार.
हो.
हा, म्हणजे द्यायचा एक लाख चाळीस हजार का कमी जास्त होऊ शकतो?
हा, द्या. कमी जास्त होते ना थोडंफार, म्हणजे आता लय नाही, थोडंफार चार पाच हजार म्हणजे थोडंफार राहते.
थोडं बहुत कमी जास्त होऊ शकतो.
हा, थोडंफार राहते.
क्या रेट क्या है बकरों के?
ये तीनों के साढ़े ग्यारह.
क्या बोले?
साढ़े ग्यारह को देने के फिक्स रेट.
मतलब गुत्ता है क्या इसका? तीनों का? कौले है, कौले है?
हाँ, कौले है अभी.
हाँ, दो दात आहे, सिर्फ दो दात. मित्रो, जे कवळे जे राहतात बकरे बकरे शेळ्या, त्याचे दाताहून ते ओळखण्यात पडतात की दात कमी असले तर समजा कवळे आहेत बकरे. त्याच्या हिशोब तिला काय रेट काय हिचा?
एक पन्नास.
पन्नास.
अशी रे, अशी रे.
एक पन्नास म्हणजे दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
दीड लाखाची म्हैस.
त्यालाच पसंत केले.
म्हणजे विकली का? खूप दुरून दुरून गावाहून येतात, जसं की भोकर, वसमत. आता हे बघा, हे ॲटो भरून भरून येतात आणि ॲटो भरून भरून सेल होते या बकऱ्यांचं, शेळ्यांचं. हे जे आहे तिकडं समोर. क्या रेट क्या है इसका?
साढ़े सात.
साढ़े सात हजार. और मतलब एक ही रेट रहता है कि कम ज़्यादा होता है?
होती सात में छूट जाती फाइनल.
फाइनल कम ज़्यादा थोड़ा बहुत करके बेच देते. कहाँ से आए?
हदगांव.
हदगांव से है क्या? तो अभी एक ही है या और लाए थे?
सात आठ लाए थे, बिक गए, एक बचा लिया.
ये बाजार का जो Market है कितने बजे भरता?
ये सात बजे से बारह बजे तक रहता.
सात बजे बारह म्हणजे सुबह सुबह सात बजे भरता.
सुबह सात बजे बारह बजे.
कोण्या गावचे?
अर्धापूर.
अर्धापूर. किती वेळा आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या नाही. किती लिटर देते?
चार चार.
चार लिटर. हो. काय रेट काय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आणि ही त्यांची ऑर्डर तुमची एकच आहे काय?
ती आपलीच आहे, ती आपलीच होती.
ती आपलीच होती, विकली काय?
हो, दोन्ही बी विकले. दोन्ही पण विकल्या.
तिचा किती आहे रेट?
ती पंच्याऐंशीला विकली.
पंच्याऐंशी.
विकली ते.
का विकली समजा?
हो, सांगायचे एक पाच होते तिचे.
एक पाच होती सांगायची.
हा, एक पाच होते.
सौदा ठरला या पंच्याऐंशीला सौदा झाला.
पंच्याऐंशीला इकले. हो, विकले.
ती तुमची कडलीच का?
हो, अर्धापूरचे.
हा, अर्ध एक.
अर्धा.
हो, ते दूध चार चार लिटर देते.
ती किती देते? चार लिटर.
हो, संध्याकाळी चार लिटर.
सकाळी चार लिटर आणि संध्याकाळी.
तोतापुरी आहे, जमनापरी आहे, बेंडम राहतात, उस्मानाबादी, आपल्या गावरानी शेळ्या राहतात, भरपूर आहे दुसरे लई नाव आता.
आणि याचं नाव काय?
हे तोतापरी आहे, तोतापरी तोतापरी.
हम्म हम्म आणि इथं जास्त प्रमाणात कोणते विकले जातात?
ते आपल्या गावरानी येतात शेळ्या, गावरानी येतात सगळे.
इथं गावरानीच विकले. तुम्ही कोण्या गावाहून आल्या?
अर्धापुरून.
अर्धापूरहून आले का?
हां, मुसवीर खतीब.
काय नाव आपलं? किती वर्षापासून भरते बाजार?
इथून तर समजा आता ते पंचवीस तीस वर्षापासून तर आम्ही पाहिलेच.
हा, त्याच्या आधीपासून भरतो.
आता तिच्या आधीपासून भरतो.
इथंच भरत होता नांदेडमध्ये का आधी दुसरीकडे कुठं भरत
ते मदिनातून शाळा आहे तिथं भरत होता आधी.
आधी?
हां, आता इथं आला, चार पाच वर्ष झाले समजा रोडवर आला.
आता इकडे रोडवर भरायला.
तिला जागा नाही ना बाजारला, तिच्यामुळं आला इथं.
आता हे रोडवर जागा आहे.
हां, एक रोडवर भरायला बाजारात.
तुमची आहे का म्हैशी?
होय, आपली.
विकायला आणल्या? बरं बरं. कोण्या गावून आल्या?
आसर्जन.
आसर्जन आपल्या पी आर जवळचं, कोरड्या जवळचं.
हां, आसर्जन. हां हां हां.
बरं, काय नाव आपलं?
राजू वैद्य.
राजू वैद्य. किती वर्षाची आहे?
हे चार वर्षाची.
चार वर्ष. किती वेळा आहे?
पहिल्यांदा आहे.
पहिल्यानंच आहे. काय रेट मध्ये यायचं?
एक पंचवीस.
एक पंचवीस. या हे जे Market आहे म्हशीचा बाजार भरते, किती वर्ष झाले भरते तरी अंदाजा?
हे अंदाज इकडे येऊन चार पाच वर्ष झाली वाटाले सरासरी.
इकडं आधी आधी कुठं होतं?
अगोदर तिकडे इतवाऱ्यात.
इतवाऱ्यामध्ये होतं का? किती वाजता भरतेस?
ते सकाळी सातपासून येतात चार वाजेपर्यंत.
आणि संध्याकाळी चार वाजेपर्यंत जाते समजा.
हो, चार वाजे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आज अशाच वेगळ्या वेगळ्या टॉपिकचे व्हिडिओ अजून बघायला आवडतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग, जय महाराष्ट्र.